नमस्कार. आज आपण एका अशा महिलेविषयी जाणून घेणार आहोत जिच्या सामर्थ्यानं आणि जिद्दीनं भारतीय रेल्वेच्या इतिहासात एक नवीन अध्याय रचला आहे. तिचे नाव आहे सुरेखा यादव आणि ती भारतातील पहिली महिला लोको पायलट आहे जी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन चालवते. सातारा जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबात जन्म घेतलेल्या सुरेखा यादवनं असिस्टंट लोको पायलट म्हणून त्यांच्या करिअरची सुरुवात केली होती. या जबाबदारीच्या कामात वेळेचा अनियमितपणा आणि ताणतणाव असला तरी सुरेखा यांनी हे काम स्वीकारलं आणि निभावलं देखील. त्यांच्या कुटुंबाच्या पाठिंब्याशिवाय हे सर्व शक्य होणं कठीण होतं. हे काम अतिशय जबाबदारीचं आहे, परंतु मला माझ्या कुटुंबाचं पूर्ण सहकार्य मिळालं, ज्यामुळे मी या क्षेत्रात टिकून राहू शकले, असं त्या म्हणतात. सुरेखा यादव यांना कधीच कल्पनाही नव्हती की एक दिवस त्यांना वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन चालवण्याचा मान मिळेल. आज त्यांच्या आसपासचे लोक त्यांना आदराने म्हणतात, मॅडम, तुम्ही वंदे भारत ट्रेन चालवता, आम्हाला तुमचा अभिमान आहे. त्यांनी महिलांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे जो अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरला आहे. वंदे भारत एक्सप्रेस चालवण्यापूर्वी सुरेखा यांनी मुंबईची लोकल ट्रेन, गुड्स ट्रेन आणि एक्सप्रेस ट्रेन देखील चालवली होती. तेव्हा त्या ट्रेन चालवणाऱ्या आशियातील पहिल्या महिला बनल्या. दहा वर्षे मुंबई लोकल ट्रेन चालवल्यानंतर त्यांना बढती मिळाली. त्यानंतर त्यांची प्रवासाची गाडी पुढे चालली आणि त्यांना वंदे भारत एक्सप्रेस चालवण्याची संधी मिळाली. सुरेखा यादव यांनी बडोद्यात आठ दिवसांचे प्रशिक्षण घेतलं आणि वंदे भारत चालवण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. वंदे भारत एक्सप्रेस आणि जुनी मेल ट्रेन यामध्ये खूप फरक आहे. वंदे भारत एक अत्याधुनिक, सुंदर आणि आरामदायक ट्रेन आहे, परंतु त्यासोबत त्याची जबाबदारी देखील खूप मोठी आहे. महिलांसाठी सुरेखा यादव यांची ही कहाणी केवळ प्रेरणादायक नाही, तर ती या समाजाच्या मानसिकतेला बदलवून महिलांना त्यांच्या कर्तृत्वाचा वेगळा ठसा ठेवण्यास प्रोत्साहित करणारी आहे. सुरेखा यादव यांचा संघर्ष आणि त्यांची कामगिरी महिला दिनाच्या प्रसंगी एक आदर्श ठरते. त्यांच्या कुटुंबाच्या पाठिंब्याशिवाय त्यांचा हा प्रवास शक्य झाला असता का? कदाचित नाही. पण त्यांच्या कुटुंबानं त्यांना दिलेल्या समर्थनामुळे त्यांना या अशक्य वाटणाऱ्या कार्याची शिखर गाठता आली. आज महिला दिनाच्या या विशेष प्रसंगी आपल्याला गर्व आहे की सुरेखा यादव यांच्यासारख्या महिलांनी आपला ठसा सोडला आहे आणि त्या दररोज जगासमोर एक संदेश देत आहेत. जवळपास असंभव वाटणारं काम देखील मेहनत, चिकाटी आणि कुटुंबाच्या सहकार्यानं शक्य करता येतं.